बरोबर.
मी पण तुझी परिस्थिती नांगेल, कारण हे जेव्हा लावत होतास तेव्हा मी पण एकदम गरीब कुटुंबाची, साधारण कुटुंबाची, पैसे नाही तरी इकडं तिकडं जुगाड करून उसणं पासणं करून तू जिद्द ठेवलीस ना, आज तू कलिंगडा लावलीस.
हं. आलेला होता ना. हं. हं.
फायदा होल नाही होल तो नंतरचा प्रश्न होता, पण जो तू जिद्द घेऊन निघालास तो जिद्द पूर्ण केलीस, तर नक्कीच तुझ्यासारखं नवतरुण हे शेती क्षेत्रात उतरला पाहिजे.
हं.
याच्यासाठी माझ्याकडून, माझ्या यूट्यूब चॅनलकडून तुझे व्यवसायाला, तुझे शेतीला फार फार शुभेच्छा. कलिंगड तुझं लवकर लवकर खपा पाहिजे ना, भरपूर तुला फायदा मिळाला पाहिजे. ये व्हिडिओची तुला शुभेच्छा दे.
हां.
नमस्कार मित्रांनो, मी Arvind Bendga. आज आपली इथे हा तलासरी तालुक्यातील वरवाडा गावात माझा एक क्लासमेट मित्र, तो 2-4 वर्ष इकडं तिकडं कंपनीत गेला, इथं तिथं काम केला, पण त्याच्या डोक्यात काहीतरी एक विचार आला का स्वतःचा व्यवसाय झाला पाहिजे किंवा स्वतःची शेती आहे ती मी करा पाहिजे. या उद्देशाने त्या ये वर्षा पहिलेच वरीस कलिंगडाची शेती करेल होती. तर हेच कलिंगडाच्या शेतीविषयी त्याच्याशी आपली चर्चा करू, गोठी करू. मित्रा, नाव काय तुझा?
देविदास. देविदास विल्हात नाव.
पूर्ण नाव? कोणत्या पाड्यात रहस?
वरवाडा पारसपाडा.
वरवाडा पारसपाडा.
हां.
तू ये वर्षा पहिल्यांदा कलिंगड लावलंस का कसा काय, म्हणजे आधी पण लावेल होतस?
नाही, आधी नाही, पहिल्यांदा, पहिला वर्ष आहे.
पहिल्यांदाच लावलंस?
हां, पहिल्यांदाच.
याच्या आधी काय काम करत होतास?
याच्या आधी मी कंपनीत जायचा, इकडे तिकडे रोकडीवर जायचा कामाला, जिथे काम जमतं तिथे जातो.
तुला असा काय वाटला काय मी आता ये वर्षा कंपनीचा काम सोडून ना शेती करा पाहिजे ना कलिंगडूच लावा पाहिजे, असा तुला काय वाटला?
कारण की आपण कुठे पण कामाला जातो तर ते पैसे आपणाला राहत नाही. तर पुढचा भविष्य बघण्यासाठी काहीतरी आपल्याला एक हे
व्यवसाय किंवा शेती,
हां, व्यवसाय. तर व्यवसाय करायला लागतो असं काहीतरी.
तर त्याच्यासाठी मग तुझ्या डोक्यात आला ना तू कलिंगडाची शेती केली.
हां हां हां, बरोबर असं.
एकंदरीत तू किती म्हणजे कलिंगडाची किती रोपं लावेल होतीस?
मी कदाचित म्हणजे 1500 अशी बिया आणलेली होती. 1500 बिया म्हणजे ज्या कंपनीची बिया आणलेली होती ना, ती सागर किंग म्हणून होती आणि F1 F2 असे त्याचं काहीतरी येतो प्रकार.
हां,
आणि जी व्हेरायटी लावलेली होती ती ना मी लांबट, आणि हा तुम्ही बघू शकता आता माझ्यासमोर आणि तुमच्यासमोर आहेत कसा टणटणीत आणि मोठा, हातात एक पकडू पण नाही शकतो इतका वजन आणि चांगला आहे. म्हणजे कोणती व्हेरायटी आहे ही?
म्हणजे 2-3 1 किलोचा हवा तो जास्त हवा 5 किलो.
सागर किंग. नाही, 3 किलो नाही, 5 असेल. हां, 5 ते 5.5 ते 6 जास्तीत जास्त.
5 किलो. तर एकंदरीत तुला यो पूर्ण लावाया खर्च कोडो किती होता?
मला खर्च तर जाम झालेला, कारण की मी थोडे थोडे पैसे टाकले ना त्याच्यामध्ये, अंदाज पण नाही पकडू शकत असा.
म्हणजे ना पहिलाच वरीस तर तुला ड्रीप लाईन सगळा आणायला लागला हवा, परत कंपाऊंड करायला
हां. पूर्ण स्टार्टिंगला मला तर पूर्ण हे ट्रॅक्टर मारून ना ह्याच्यामध्ये हे पूर्ण बेड म्हणजे होळी पाडून पाईप आणून सगळं, म्हणजे टाईम पण जातो ह्याच्यामध्ये आणि आपला पैसा पण जातो असं.
तयार करायला. पण तुला काय वाटत, आताची पोरा कशी त्यांच्याकडं शेती हाय, पाणी हाय, पण त्या सोडून ना कंपनी जान 7-8 हजारात कामच करायला तिला आवडत.
हम्म, हम्म. हां, बरोबर.
तर तुला काय वाटत, कंपनीत पोराला कंपनीतच जायला पाहिजे का कंपनीच्या सोबत आपले घरात जी शेती हवी ती पण लावा पाहिजे? तुला काय वाटत?
हां, मला पण असंच वाटतंय काय, जे तुम्ही काम करत असता ना तेच कामाचे सोबत तुम्हाला एक व्यवसाय पण करायला पाहिजे का नाही?
हां, छोटा मोठा जोडधंदा, शेती काय
हम्म. व्यवसाय काय पण असू शकतो. हां, जो तुम्हाला जमतो तो व्यवसाय करू शकता का नाही?
त्याच्यातूनच आपली पुढे जाऊ शकू.
हां, तर त्याच्या हिशोबानेच मी असं काम काम करता करता एक व्यवसाय टाकू असं माझ्या डोक्यात आलं.
डोका टाकलास.
हां. टाकला.
तुला काय वाटतंय, आज काल 2 दिवस तू कलिंगड सगळं लावेल होतं ते काढून घेतलंस, तर तुला असा वाटतं का आता जो तू लावेल, जो खर्च करेल तो खर्च निघून ना तुझा काय थोडाफार फायदा होण्याची शक्यता आहे का नाही, कसा काय
हां. शक्यता आहे, म्हणजे मी स्वतःच विकणार आहे. आपल्याकडं जवळच हायवे आहे. हायवे आहे म्हणजे पूर्ण भारतात लोक फिरणारी एक मार्ग आहे तो.
मार्ग आहे? हां,
हां, तर कोणी पण येऊन ना तिथं खरेदी करू शकतो. म्हणजे मी फायदा तर घेणारच आहे त्याच्यामध्ये.
नॅशनल हायवे तो पण आहे.
हां, नॅशनल हायवे आहे तर.
जर आजूबाजूच्या गावाची कोणी जर घ्यायचा याचं हवं तर तिला कोट या लागेल ना, ते घरा घ्या आलं तुझे घरा तर मिळते काय?
हं, हं. हां, ज्याला म्हणजे जास्तीच पाहिजे समजा एखादा कोणी न्याज हवा ना काय 20, 30, 40, 50 असं, तर या आपल्या घरा.
हां, विकाया काय पण
नॅशनल हायवे म्हणजे जवळच आहे. वरवाडा गाव आपला आणि पारसपाडा त्या पेट्रोल पंप जवळच आहे. त्याच्या खालून इथं या, कोणी पण सांगेल.
तुला कॉन्टॅक्ट करायचा हवा तर काय मोबाईल नंबर,
आपल्याला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर सांगतो, 7559156397 ह्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा मला आणि विचारा कलिंगडाच्या विषयी.
काय किंमत असेल ते तर आल्यावरच सांगशील ना?
हां, काय किंमत असेल तर तुम्हाला आता मी काहीतरी ओळखीचं असेल तर त्याच्या हिशोबाने सांगेन मी का नाही.
म्हणजे आपला व्हिडिओ सांगून आला तर डिस्काउंट तर मिळेल ना?
हां हां, हा व्हिडिओ बघून आला तर डिस्काउंट तर भेटेल नक्की तुम्हाला, पण नक्की या हां, डिस्काउंट तर भेटेलच. आणि तुम्हाला खायला पण इथंच कापून ना देणार आहे मी.
आम्ही पण चव तर घेतलीच कलिंगडाची. आलं ना पहिला व्हिडिओ काढा सांगत होता, तर आम्ही कोठशी व्हिडिओ काढून आम्ही सांगला का पहिला खाया देशी तर व्हिडिओ बनवू.
हम्म. हम्म. पहिला कापून दिला.
असा कसा डोलं झाकून ना नांगायचा, पहिला खान हेरून बेस लागेल तरीच ना.
हा
तर आम्ही तर खाला, फार मस्त लागला, फार मज्जा आली खाया ना.
हा, बरोबर.
आता तो नेया पण द्यायचा आहे.
हम्म.
तर आम्ही तर फार खुशीत खुशीत खाल्लं ना, खुशीत खुशीत घेऊन जा. तुम्ही पण नक्कीच इजास देविदास विल्हात, वरवाडा वरवाडा पारसपाडा पेट्रोल पंपच्या तिथं ना फोन कर जास का मग तुम्हाला कलिंगडा मिळते, बरोबर ना?
पारसपाडा पेट्रोल पंप. हम्म. बरोबर.
आताचे नवीन पोरा शेती करत नाही तर ते पोराला काय तू सांगशील?
आत्ताच्या पोरांना ना एवढंच सांगायचं आहे की तुम्ही जो काही काम करत असेल ना त्याच्यासोबत एक ना डोक्यात ठेवा की मला एक छोटासा बिझनेस करायचा आहे, कोणता पण शेतीविषयी असू शकतो या दुसरं काहीतरी, हा जोडधंदा असा करून एक बिझनेस तयार करायचा म्हणजे व्यवसाय.
जोडधंदा काय पण तयार कराय.
बरोबर.
मी पण तुझी परिस्थिती सांगेल, कारण हे जेव्हा लावत होतास तेव्हा मी पण एकदम गरीब कुटुंबाची, साधारण कुटुंबाची, पैसे नाही तरी इकडं तिकडं जुगाड करून उसणं पासणं करून तू जिद्द ठेवलीस ना, आज तू कलिंगडा लावलीस.
हम्म. आलेला होता ना. हम्म. हम्म.
फायदा होल नाही होल तो नंतरचा प्रश्न होता, पण जो तू जिद्द घेऊन निघालास तो जिद्द पूर्ण केलीस तर नक्कीच तुझ्यासारखं नवतरुण म्हणजे शेती क्षेत्रात उतरला पाहिजे.
हम्म.
याच्यासाठी माझ्याकडून, माझ्या यूट्यूब चॅनलकडून तुझे व्यवसायाला, तुझे शेतीला फार फार शुभेच्छा. कलिंगड तुझं लवकर लवकर खपा पाहिजे ना, भरपूर तुला फायदा मिळाला पाहिजे. ये व्हिडिओची तुला शुभेच्छा दे ना.
हा.
शेवटी जाता जाता काय सांगशील, दोन शब्दात सांगायचा राहील तर?
जाता जाता आता मी काय सांगू, काय आपले अरविंद दादा क्लासमेट पण आहे, मित्र पण आहेत, तर ह्यांना जाता जाता कलिंगड पण देणार आहे आणि तुम्ही आले तर तुम्हाला पण देईन. स्टार्टिंगला तर येऊन ना कापून ना खायला देणार आहे.
नंतर मग तुम्हाला विकत मिळेल.
हा.
असा ऑफर तुम्हाला कोट पण नाही मिळत.
हम्म.
पहिल्यांदा असा शेतकरी आहे जो तुम्हाला जाग्यावर खाया पण देईल ना नेया पण देईल.
हम्म.
तर नक्कीच घ्या या इजास.
इजाज.
ना तुझा यूट्यूब चॅनल वय आहे तर काय नावाने हा यूट्यूब चॅनल
आपला यूट्यूब चॅनलचं नाव आहे मिस्टर विलासच्या नावाने आहेत. त्याच्यामध्ये मी व्हिडिओ टाकतो, पण कसं कामाकामामध्ये मला थोडा टाईम नाही भेटत, त्याच्यामुळे थोडा वेळ देऊन ना व्हिडिओ एडिट करून टाकतो.
टाका.
हम्म.
कसा का आहे र, तू पण स्वतःचा कामाचा पण नांगस, शेती पण करस, थोडा टाइम नाही मिळत त्याहू बरोबर गोट आहे.
हम्म.
तर चल, thank you, फार फार शुभेच्छा ना.
हम्म.
पुढच्या वर्षा याच्यापेक्षा जास्ती कलिंगड लाव ना, जास्ती मोठा सेठ हो, पण आम्हाला विसर्जच नको.
आभार आहे.
सेठ झालास तरी पण कामाला तरी आम्हाला वारजो.
नाही विसरीन नाही.
नको नको, नाही विसरीन का नाही, कधीच नाही विसरणार आपल्या मित्राला आणि आपले क्लासमेटला.
हां हां, yes, thank you thank you.
हां, आणि हा आता तुझंच आहे, आता तुझंच आहे.
हां यस. नंगा मी तर व्हिडिओ काढायला तुम्हाला कलिंगड दिला, तुम्ही इजास ना मुदाम मुदाम व्हिडिओ काढून दाखवू जास.
हां हां, या नक्की या.
चला, thank you.
हां.